नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्हा भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने नाना पटोले व शोभा बच्छाव काँग्रेस खासदार यांच्या जोडेमार आंदोलन करण्यात आलं. झाशी राणी पुतळ्याजवळ संपूर्ण भाजपची टीम या ठिकाणी उपस्थित होते. तसे गजूभाऊ अंपळकर असतील व माजी नगरसेविका असतील व असे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. नाना पटोले व शोभा बच्छाव यांनी गायास कसायाला दिल्या म्हणून त्या संदर्भामध्ये आज धुळे येथील तीव्र स्वरूपाचे आंदोलन आज भाजप कार्यकर्ते महिला यांच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी प्रतिक्रिया देताना भाजपचे कार्यकर्ते गजूभाऊ अंपळकर हे देखील होते. असे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज त्यांचा निषेध करण्यात आला व त्यांची प्रतिक्रिया.
येथे साधारणतः 100च्या आसपास गायी या कत्तलीसाठी जमा केलेल्या होत्या आणि त्या सोडवण्यासाठी शोभाताई बच्छाव खासदार ताई यांनी पोलीस स्टेशनवर दबाव आणून, SPवर दबाव आणून ते सोडवण्यासाठी जी प्रयत्न केले आणि ज्या गायींची हत्या करण्यासाठी कसायाने त्या क्लिपमध्ये बोललेलं आहे की या गायी कत्तलीसाठी नेत आहेत, तरीसुद्धा देखील शोभाताईंनी त्याचा विचार न करता फक्त त्या कसायांना कशी मदत करता येईल हा विचार केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या धुळे महानगरातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि शोभाताई बच्छाव यांना योग्य ती शिक्षा मिळायलाच पाहिजे.
नाना
दादा, कोणी पण सांगाल तिथं की कसाही सांगतोय की या गायी कापायसाठी न्यायची आहे, स्पष्ट शब्दात बोललेला आहे तो. आणि तुम्ही पण ती क्लिप ऐकली असेल, नाही तर परत एक वेळेस ऐका आणि तुम्ही ठरवा हे षडयंत्र आहे का खरंच कसाईंच्या गायी वाचवण्यासाठी केलेले शोभाताईंचे प्रयत्न आहे, हे तुम्ही ठरवा.
यामध्ये शोभाताईंनी यामध्ये शोभाताईंच्या पहिल्या क्लिपमध्ये आपण पूर्णपणे बघा, तो बोलण्याच्या अगोदर ती म्हणते की मी पोलीस अधिकाऱ्यांना आणि आयजींना फोन लावलेला आहे. म्हणजे अगोदर त्यांना ही कोणीतरी बातमी दिलेली आणि इस्लाममध्ये कुठेही गायी कापण्याचं हे नसताना जाणून बुजून हिंदूंच्या गायी कापल्यानंतर हिंदुत्वामध्ये, हिंदू लोकांमध्ये याचा प्रक्षोभ वाढेल. बकरा ईद म्हटलेलं आहे, गाय ईद नाही म्हटलेलं आहे, बैल ईद म्हटलेलं नाही. मुळात बकरा ईद म्हणजे बकऱ्यांना कापलं पाहिजे.
तो स्वतः म्हणतोय, तुम मेरी माँ हो, आई हो, और आई हमने तुमको क्या क्या करके चुन के लायला है. 5 इसमें तुम गिर गई थी, अकेले मालेगांव ने तुमको किएला और करोड़ों रुपयों का माल हमारा जब्त हो गया है. 2 दिन में ये छुड़ाओ, नहीं तो हमको कुछ अलग करना पड़ेगा. म्हणजे एका प्रकारे त्याने धमकीही दिलेली आहे. आणि म्हणून या घटनेचा हिंदुत्ववादी संघटना आणि भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीने जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या उपस्थितीत हा निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या 3 दिवसापूर्वी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांना कुणी मांत्रिकांनी सांगितलं असेल, ज्यांनी मांत्रिक विधेयक आणून हा महाराष्ट्र पुरोगामी आहे हे सिद्ध असताना सुद्धा त्यांना कुणीतरी सांगितलं असेल की एखाद्या गरीब कार्यकर्त्याकडने जर तुम्ही तुमचे पाय धुवून घेतले तर येणाऱ्या काळात तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकता की काय. आणि म्हणून त्याने त्या गरीब कार्यकर्त्याला पाय धुवून पुसायला लावले. परंतु आमच्या पंतप्रधानाने गरिबांचे पाय पुसलेले आहेत, गरिबांचे पाय धुवून त्यांची पूजा केलेली आहे. आणि या नेत्याने स्वतःचे पाय धुवून घेतल्यामुळे हा गोरगरीब ओबीसी समाजावरही अन्याय झालेला आहे. या घटनेचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ओबीसीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं नाना पटोले यांचा जोडमारो आंदोलन करून त्यांनी या घटनेमध्ये आपला राजीनामा देऊन मी पुरोगामी तत्वाला काळीमा फासलेला आहे हे सिद्ध करून द्यावं आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी.